श्री गुरुदेव दत्त. कर्माचा सिद्धांत खूप काही सांगून जातो. कर्म म्हणजे काय? कर्म काही संचित असतात तर काही तात्काळ फळ देणारे असतात. प्रत्येकाचा एकच असतं की मी असं काय वाईट केलं की माझ्यासोबत ह्या घटना घडत आहे, मी तर सर्वांसोबत चांगलं असतो. कारण काय असतं की आपण आत्ताचा जन्म बघत असतो की आत्ताच्या जन्मात आपण कसं वागतोय, काय वागतोय ह्याचा विचार करत असतो. पण पूर्वसंचित जे असतं त्याचा कोणी विचारच करत नाही. यदा कदाचित आपलं पूर्वसंचित असेल म्हणून आता हे फळ भेटतंय असा देखील कोणी विचार करत नाही. पण मुळात आपण जे आता जन्म जगतोय तो सगळं आपलं पूर्वसंचितातलं आहे. जे काही सुख दुःख घटना आहेत त्या सर्व आपल्या पूर्वसंचितातल्या आहेत. आत्ताचं तर आपण संचित करण्याचा प्रयत्न करतो आहे, चांगलं वाईट. आता तुम्हाला वाटेल असं काय वाईट आहे? बरं, हे एका जन्मातलं नसतं, अनेक जन्मातलं हे संचित असतं. हा, त्यातलं जे मी म्हणलं की तात्काळ फळ देतं काही काही घटना, काही संचित होत नसतं. कर्म म्हणजे काय? तर कर्म म्हणजे साधी तहान लागली की पाणी पिणं हे कर्म झालं. आता काही गोष्टींमध्ये मी जे म्हणलं की लगेच फळ देतं, तर बघा एखादी चोरीची घटना घडली की लगेच तो चोर पकडला जाणं किंवा त्याला मारणं, तर हे झालं तुमचं लगेच फळ देणारं. अशाच प्रकारचे काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात की आपण नाही व्यक्त होत, पण काही वेळेस आपण सांगतो, आपल्या मनामध्ये बोलतो की नाही या अशी गोष्ट मी केली त्याचं फळ भेटतं. हे ज्याचं त्याला तर कर्म नक्कीच माहीत असतं. तर काही कर्म हे लवकर फळ देतात, पण काही हे संचितच होत असतात आणि त्याची योग्य वेळ आल्यानंतर त्या जन्मात आपल्याला त्या गोष्टीचं फळ भेटत असतं. कर्म हे सगळे कर्मच असतात, म्हणजे प्रत्येक घटना ही कर्माच्या रूपातच असते. त्यामुळे चांगली आणि वाईट हे दोन्ही पण असतात. एक घटना दुसऱ्यासाठी वाईट असेल पण ती दुसरे तिसऱ्यासाठी ती खूप चांगली असू शकते. आता तुम्ही म्हणाल याला तथ्य काय आहे? राजा धृतराष्ट्र याला काय कमी होती सांगा? तो एक राजा होता, तरीही तो दोन्ही डोळ्यांनी आंधळा आणि त्याचे शंभर पुत्र हे मारले गेले. तर यामागे आकाशिक रेकॉर्ड किंवा पास्ट लाईफचा संबंध येतो बघा. राजा धृतराष्ट्र एका जन्मामध्ये पारधी होता. पारधी असताना त्यांनी एका वृक्षाला जाळलं आणि तो खूप मोठा वृक्ष होता, वटवृक्षासारखा. तर त्या वृक्षावर एक शंभर एक छोटे छोटे पिल्लं होते आणि त्यासोबत अनेक पक्षी होते. तो वृक्ष ज्यावेळेस त्यांनी पेटवला त्यावेळेस त्या वृक्षावरील काही पक्षी हे उडून गेले, पण जी छोटी पिल्लं होती ती उडू शकली नाही आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. तर हे आणि त्यावर एक काही पक्षी किंवा आजूबाजूच्या याच्या वातावरणात जे काही पक्षी होते, प्राणी होते, त्यांच्या डोळ्यांना इजा झाली आणि त्या डोळ्यांना इजा झाल्यामुळे त्यांची दृष्टी गेली. तोच कर्म धृतराष्ट्राला आलेला आहे.
या जन्मामध्ये त्याची शंभर पुत्रांचा वध झाला आणि त्यासोबतच त्याचे डोळे हे जन्मताच नाही. तर अशा प्रकारे तुमचं संचित होतं. तर काही त्यांचे पुण्य असे असल्यामुळे ते राजा झाले, पण ही घटना घडली. त्यामुळे कोणालाही इथे कर्माची माफी नाहीये. जो एका उदरातून जन्म घेतो, आईच्या पोटातून जन्म घेतो, त्या व्यक्तीला कर्माच्या याच्यातून जावंच लागते. मला सांगा, जर कर्म जर आपले कोणती पूजा वगैरे करून खूप काही चांगलं करून कर्म आपले जाणार आहेत का? तर तसं अजिबात होऊ शकत नाही. मला सांगा, आपले श्रीराम हे त्यांच्या वडिलांचं कर्म कमी करू शकत होते ना? बारा वर्षाचा वनवास किंवा वडिलांपासून लांब राहणं या सगळ्या गोष्टी ते कमी करू शकले असते. ते तर देव आहेत, पण नाही, कर्माच्या आड कोणीच येऊ शकत नाही. त्यामुळं मला विनंती आहे सर्वांना की कर्म करते वेळेस खरंच विचार करा. कसा वाटला हा कर्मावरचा व्हिडिओ तो नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्सवर सांगा. त्यासोबतच लाईक शेअर करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला जर तुमचं कर्म जाणायचं असेल किंवा कशामुळे तुम्हाला हा इतका त्रास आहे हे सर्व जाणायचं असेल तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. कारण आकाशिक रेकॉर्ड आणि पास्ट लाईफ थेरपी या दोन्हीमध्ये तुम्ही तुमच्या कर्माची ओळख करू शकता. धन्यवाद.